मिलिंदनगर इथल्या प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीने आयोजित शिबिरास समाज कल्याणच्या आयुक्तांनी सदिच्छा भेट देऊन उपक्रमशीलतेचं कौतुक केलं.
प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीनं मिलिंदनगर मध्यवर्ती बुद्धविहार बुधवारपेठ इथं विविध प्रशिक्षण शिबिर आणि विविध योजनांचे फॉर्म भरण्याच्या मोफत शिबिरास सोलापूर समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त सचिन कवले यांनी भेट दिली. यावेळी संस्थेच्या वतीनं भंते सारीपुत्र यांच्या हस्ते मानाची टोपी, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कवले यांनी या शिबिराचं महत्त्व उपस्थितांना समजावून सांगितलं आणि मार्गदर्शन करत संस्थेच्या कार्याचं कौतुक करून पुढील वाटचालीस आपल्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी बार्टीचे अधिकारी प्रणिता कांबळे, समतादूत अश्विनी सुपाते, प्रशिक सामाजिक संस्थेचे प्रमुख सल्लागार शिवम सोनकांबळे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष नागेश रणखांबे, प्रबुद्ध कुमार दोड्यानूर, अजय बाबरे, अनिकेत जगताप, बापू कापुरे, अभिषेक जगझाप, क्षितिज माने तसंच मिलिंदनगर परिसरातील लाभार्थी महिलांची उपस्थिती होती.